नमस्कार मित्रांनो, मी Yashwant Nagap माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आज आपण आलो आहोत आमच्या बाजूच्या गाव गावात म्हणजेच कुसुर गावचे ग्रामदैवत दारुबाई रामेश्वर मंदिरात. कारण या मंदिरात आज वाडिया म्हणजे जत्रा आहे आणि येथे येण्याचा योगायोग असा की आमच्या गावच्या काही महिलांनी मला विचारले की आपण आम्हाला वाडीला देवाची ओटी भरायला जायचं आहे, तुम्ही तुमच्या गाडीने न्याल का? मी लगेच हो म्हणालो, कारण माझीसुद्धा खूप वर्षापासून इच्छा होती आणि आज ती पूर्ण होणार होती. मी लगेच हा म्हटलं. हे मंदिर आमच्या गावापासून सहा किलोमीटर अंतरावर आहे. वाड्याचा कार्यक्रम या मंदिरात सलग दोन दिवस चालतो. हे गाव आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी तालुक्यातील कुसुर गाव. या जत्रेला या गावचे सर्व रहिवासी, कामानिमित्त बाहेरगावी राहणारे चाकरमनी, लग्न करून दुसऱ्या गावात गेलेल्या महिला, माहेरवासिनी, आजूबाजूच्या गावात पाव गावचे पाहुणे पाहिजे, तसेच पाहायला येणाऱ्या अनेक भाविक सहित. तसं तर हे बा पाहायला गेलं तर हे गाव खूप मोठं आहे. चौदा वाड्यांनी मिळून बनवलेले गाव आहे. त्याचं क्षेत्रफळसुद्धा खूप मोठं आहे, त्यामुळे लोकसंख्यासुद्धा जास्त आहे. ओटी भरण्यासाठी महिलांना दोन ते अडीच तास लागतात. पुरुष मात्र सरळ देवादर्शन घेतात व जत्रेचा आनंद घेतात. जत्रेत अनेक खाण्यापिण्याच्या, लहान मुलांच्या खेळण्याची असे अनेक दुकाने असतात, मा दुकाने आहेत. त्यामुळं लहान मुलांची तर तिथे मजाच होते. पण या गावात एक प्रॉब्लेम आहे, इथे गाडी लावायला पार्किंगसाठी जागा नाही आहे. गा जागा नसल्यामुळे लोकांना लांब दूरवर गाडी पार्क करावी लागते आणि चालतच यावं लागतं. आता आपण हा व्हिडिओ असाच पूर्ण दाखवणार तुम्हाला, मी मंदिर पूर्ण व्यवस्थित दाखवेल. तर तुम्ही ह्याच्या अगोदर माझे व्हिडिओ बघितले असतील आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही मला नक्कीच सबस्क्राईब करा, माझे मला माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, म्हणजे मी तुम्हाला नवीन व्हिडिओ बनवू शकतो.
दादा तू निघतोय तर पुढे जा म्हणायचं.
पिशवी कुठे आहे माझी? माझी पिशवी. काका.
किती मारला?
एकच.
मोठी भरायची.
नमस्कार भावना.
अरे तू खाते कशी?
मला बोलला तुतारीची म्हणून आत्ता, अरे आत्ता विषय झाला. संधी दादाची तुतारीची आहे, तुझी तुतारी आहे. पाणी बाटली नाही.
दर्शन कुठे गेला?
त्याला ते खायचं होतं वेफरचं.
तिथे पैसे घेऊन उभा केला हा, मग तो येईल.
हा, पैसे. नको नको, थांबव थांबव.
अरे थांबायला काय, इथे वेळ होणार आहे. तो येईल, चला.